Maharashtra Kesari महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील सगळ्यात मोठी स्पर्धा. अनेक मल्ल अगदी लहानपणापासूनच महाराष्ट्र केसरी हा बहुमान मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून, घाम गाळून, अनेक प्रकारचा संघर्ष करून महाराष्ट्र केसरी स्पर्धेपर्यंत पोहोचतात. मात्र मागच्या काही वर्षात महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील वाढत्या फिक्सिंगच्या चर्चा, महाराष्ट्र केसरी स्पर्धा मॅनेज होत असल्याचा आरोप, यामुळं कुस्तीतील या नावाजलेल्या स्पर्धेला गालबोट लागले. अहिल्यानगर येथील सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील कालचा प्रकार काहीसा असाच. पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यातील रंगतदार सामन्यात पृथ्वीराज मोहोळ याला विजयी घोषित करण्यात आलं खरं, पण इथंही चुकीचा निर्णय दिल्याची चर्चा रंगली. मातीतल्या रांगड्या खेळात सुद्धा आता फिक्सिंगची भेसळ होते आणि याचा फटका बसतोय तो वर्षभर मातीत घाम गाळणाऱ्या पैलवानांना. पण खरंच यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या निकालात फिक्सिंग करण्यात आली होती का? एकाच मल्लाला जिंकवण्यासाठी राजकीय हस्तक्षेपानं सिस्टीम लावण्यात आली होती का? यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत फिक्सिंग कुठं आणि कशी झाली? मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्र केसरी स्पर्धेवर फिक्सिंगचं सावट कसं कसं पसरतंय, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्र केसरीच्या निकालानंतर चर्चा सुरू झाली ती सामना फिक्स असल्याची, शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यातील निकाल मॅनेज केल्याची. या वर्षीची महाराष्ट्र केसरी स्पर्धा फिक्सिंग होती असा आरोप पराभूत पैलवान शिवराज राक्षे यांच्या कुटुंबियांनी केलाय. पंचांनी असा निर्णय द्यायला नको होतं. पंचांनी चूक मान्य केली नाहीये. त्यांनी त्यावेळी रिप्ले दाखवायला हवा होता, ते दाखवलं नाहीये. ते दरवेळी चुकीचा निर्णय देतात. निलंबित करणं हा निर्णय चुकीचा आहे. गरिबाच्या मुलावर अन्याय करायला नको. पंचांवर पण कारवाई व्हायला पाहिजे. पंचांनीच आधी अन्याय केला आणि नंतर त्यांनीच कारवाई केली. याआधी पंचांकडे न्याय मागायला गेले त्यावेळी पंचांनी शिवी दिली होती. आता तुम्ही चुकीचा निर्णय होता असं मान्य करताय, मग आता तुमच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. आता आम्हालाही न्याय पाहिजे, अशी मागणी शिवराज राक्षे याच्या कुटुंबियांनी केली. तर मी पुणे जिल्ह्याचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणार म्हणून माझ्यावर अन्याय झाला, मला पराभूत करण्यासाठी हे जाणून बुजून करण्यात आलं असा थेट आरोप शिवराज राक्षे याने केला. त्यामुळे कुठेतरी या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये राजकारण झालं की काय अशी चर्चा आता कुस्ती प्रेमींसह प्रेक्षकांमध्ये होती. शिवराजने खरं तर वाद झाल्यानंतर रिव्ह्यूची मागणी केली होती, मात्र पंचांनी त्याची ती मागणी सपशेल फेटाळून लावली. शिवराज चितपट झाला असल्याचा निकाल पंचांकडून देण्यात आला असला तरी व्हिडिओमधून स्पष्ट दिसतंय की शिवराजची पाठ जमिनीपर्यंत पोहोचलीच नव्हती. कुस्तीचा नियमच सांगतो की जोपर्यंत संपूर्ण पाठ काही सेकंद जमिनीला टेकत नाहीये तोपर्यंत मल्ल चितपट झालाय असं म्हणता येत नाहीये. पण शिवराजच्या बाबतीत मात्र चुकीचा निर्णय दिल्याची चर्चा आता कुस्तीप्रेमी वर्तुळात होऊ लागली.
फिक्सिंगच्या चर्चांना तोंड फुटलंय. इतकंच नाही तर शिवराजच्या प्रशिक्षकांनी आंतरराष्ट्रीय कुस्ती संघटनेत दाद मागण्याची भूमिका घेतली. फायनलच्या सामन्यात सुद्धा असंच घडलं. मोहोळच्या सहकारी मल्लानं मैदानावर येत लक्ष विचलित केल्यामुळं आपली मोमेंटम तुटली असा आक्षेप महेंद्रनं घेतला आणि त्यानं मैदान सोडलं. त्याचीही पंचासोबत बाचाबाची झाल्याचं सांगण्यात येतंय. संपूर्ण निकाल देण्याच्या आधीच मोहोळ समर्थकांनी मॅटवर येत जल्लोष केला. त्यामुळे एका पाठोपाठ मानाच्या समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र केसरीच्या दोन्ही लढतींना गालबोट लागलं. तसं बघितलं तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा आणि फिक्सिंग यांच्या चर्चा यापूर्वी सुद्धा रंगल्या होत्या. त्यापूर्वी मल्ल sikandar shaikh याच्यासोबत सुद्धा असाच काहीसा प्रकार झाल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेत राजकीय हस्तक्षेप वाढल्यामुळेच फिक्सिंग किंवा निकाल मॅनेज करण्याच्या घटना घडतायत अशा चर्चा दबक्या आवाजात सुरू असतात. यासाठी नेमकं जबाबदार कोण असा सवाल आजही मनात कायम असून या सर्व घटनांनी नव्या पिढीच्या पैलवानांना मात्र चुकीचा संदेश जातोय. एकीकडं काबाड कष्ट करून, संपूर्ण संघर्ष करून महाराष्ट्र केसरी स्पर्धेपर्यंत कसं तरी पोचायचं, मात्र तिथं गेल्यावर निकाल आधीच फिक्स होणार असेल तर उमद्या पैलवानांनी नेमकं करायचं तरी काय असा प्रश्न आता उभा राहिलाय. कुस्ती हा काही बाजारू खेळ नाहीये. कुस्तीप्रेमींसाठी ती निखळ मनोरंजनाची आणि आनंदाची जागा असते, तर पैलवानांसाठी ते त्यांचं अख्खं आयुष्य असतं. मात्र आता त्याच कुस्तीवर फिक्सिंगचा डाव पडल्यामुळं अस्सल मातीतील पैलवान देखील या सिस्टीम पुढं चितपट होऊ लागलेत. त्यामुळे निकाल कोण मॅनेज करतंय, सूत्र नेमकी कुठून हालतायत, या सर्व घटनांचा मास्टर माइंड नेमका आहे तरी कोण, याचा शोध घेणं फार गरजेचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोण मॅनेज करतंय? महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेला गालबोट लावण्यामागं नेमका कोणत्या शक्तीचा हात आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.